नुसती मेट्रो होऊन चालणार नाही, आम्हाला शेवटच्या माणसाला त्याचा वापर करता आला पाहिजे. म्हणून PMPML आणि मेट्रो हे इंटिग्रेट करायचा विचार, याच्यात हे एकत्र काम केलं पाहिजे. आमचा विचार आज की एकच तिकीट काढलं जाईल आणि त्याच्यावरती दिवसभर तुम्ही मेट्रोत फिरा, बसमध्ये फिरा, ही माझ्या शहराची ओळख तर कायम ठेवायची आहे मला.
बरोबर,
पण माझं शहर विकासाकडे न्यायचं, मला प्रगतीकडे न्यायचं, डेव्हलपमेंट तर झालीच पाहिजे. पण डेव्हलपमेंट म्हणून, टोकाची डेव्हलपमेंट म्हणून मला पर्यावरण नाही मारायचं, मला माझ्या शहराचा प्रदूषण नाही वाढवायचं. मी परदेशात गेल्यानंतर पाहतो तिथलं सगळं सौंदर्य, तिथलं स्वच्छता, तिथले हे सगळे, मग आपल्याला स्वाभाविक वाटतं माझी मुळा मुठा का नाही अशी, इथं का नाही आम्हाला वाटत की नदीच्या कडेला जाऊन बसावं, तिथं एखादा वॉकिंग प्लाझा असावा, तिथं एखादा जॉगिंग ट्रॅक असावा, तिथं एखादं कॅफे असावं, तिथं बसावं. क्रीडानगरी हा विषय जो आहे की 100% या पुण्यानं राज्याला नाही देशाला मोठे खेळाडू दिले, सन्मान दिला. आज पुढच्या काळामध्ये ऑलिम्पिकमधलं एखादं पदक पुण्याला मिळवून देण्यासाठी म्हणून काय तर नुसतं बोलून नाही, त्यासाठी काय करताय?
नक्कीच. नमस्कार, मी अमित परांजपे आणि मी आज भाजपाचे लोकसभेचे उमेदवार अण्णा मुरलीधर मोहोळ यांच्याशी थोडक्यात गप्पागोष्टी करणार आहे. त्यांच्याशी खरं बरेच विषय आहेत मला माझ्या आवडीचे आणि साधारणतः पुणेकरांच्या आवडीचे, ज्याच्याबद्दल आपल्याला गप्पा मारता येतील. पण मी त्यातले काही 3-4 विषय फक्त निवडलेले आहेत, कारण वेळ आपल्याकडे थोडा आहे, तर त्या विषयांकडे आपण लगेच वळू. अण्णा, मुख्यतः पुण्याला आपण नेहमी मी एक म्हणत असतो की Pune हे असं एक शहर आहे की ते भारतातलं 7वं सगळ्यात मोठं शहर आहे किंवा 8वं सगळ्यात मोठं शहर आहे, पण Pune एक राजधानी नाही आहे. त्यामुळे पुण्याला गेले अनेक वर्ष, तुम्ही 30 वर्ष म्हणाल, 40 वर्ष म्हणाल, 60 वर्ष म्हणाल, एक प्रकारचं लक्ष पुरे तसं मिळालेलं नाही आहे, जेवढं त्याप्रमाणे अटेन्शन मिळालं पाहिजे. तर त्याकरता तुम्ही एक खासदार म्हणून निवडून आलात तर काय विशेष त्याच्याकडे लक्ष द्याल, कारण पुण्याला एक प्रकारची आयडेंटिटी मिळत नाही आहे असं आम्हाला फार वाटतं.
नाही, मला असं वाटतं की खरं तर Pune म्हटल्यानंतर खूप काही गोष्टी आपल्या सगळ्या आपली वैशिष्ट्ये जी आहेत, आपली काही महत्त्व जे आहेत ती डोळ्यासमोर येतात. म्हणजे आज आम्ही अभिमानानं सांगतो की हे आज आमचं विद्येचं माहेरघर आहे, सांस्कृतिक राजधानी आहे. आपण जर जुना काही विचार केला की एक ऐतिहासिक आणि सामाजिक कामाचा एक मोठा वारसा असलेलं शहर आहे. अलीकडच्या काळातला विचार केला तर IT hub आहे, उद्योगनगरी म्हणतो. त्यामुळे मला असं वाटतं पुण्याला वेगळ्या ओळख देण्याची आपल्याला काही गरज वाटत नाही. पण काम करायला लागेल तर नक्की करावं लागेल, अनेक पातळीवरती करावं लागेल. मी म्हणतो की नेहमी असं मी म्हणतो की Pune हे आमचं Pune हे देशातील सर्वोत्तम शहर झालं पाहिजे. म्हणजे काय केलं पाहिजे तर शेवटी हे जे काही सगळे विषय आपण म्हणतो ह्या सगळ्या विषयांचा एकत्रित विचार करणं आणि त्या प्रत्येक विषयामध्ये आपल्याला खूप काही काम करायचं पुढच्या काळामध्ये, असा विचार नक्की करतो. आता एक बघा की आपण म्हणतो की आम्ही अजून खूप काम करायचं, पण आजही आपण खूप इतरांपेक्षा चांगले आहोत बरं का. म्हणजे आज गेल्या सातत्याने गेल्या 5 वर्षामध्ये पहिल्या किंवा दुसऱ्या क्रमांकावरती आपण आहोत, देशातील सर्वोत्तम राहण्याचं शहर. आता हे कधी होतं? हे कधी होतं? तिथं शिक्षण कसं आहे, तिथं नागरिक सुविधा कशा आहे, तिथला कायदा सुव्यवस्था कसा आहे, तिथलं राहणीमान हवामान कसं आहे, या सगळ्याचा विचार होतो तेव्हा माणसं कुठेतरी राहण्याचा विचार करतात. म्हणजे आजही देशातील राहण्याचं सर्वोत्तम शहर, मोस्ट लिवेबल सिटी पूर्ण देशात हे Pune आहे. पण म्हणून आपलं काही काम संपलं का? तर नाही संपलं. त्यामुळे मला असं वाटतं की खूप काय करायचं आहे अजून. आणि जगाच्या नकाशावरती, मी तर देशाच्या नाही, मी तर जगाच्या नकाशावरती माझं पुन्हा पाहायचा विचार करतोय. आणि म्हणून याच्यावरती खूप गोष्टी काम करावं लागेल. या शहराला खरं तर एक वैभवसंपन्न शहर आहे, टॅलेंटला कमी नाही या शहरात, खचून भरलेलं टॅलेंट आहे आपल्या पुण्यात. आणि त्यामुळे याचा उपयोग कसा करता येईल, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारी माणसं, मोठी माणसं या शहरात आहेत, त्यांना या सगळ्या विषयात पुढच्या 50 वर्षाचा पुण्याचा विचार करून त्यांना आपल्याला एकत्रित कसं करता येईल, त्यांना सहभागी कसं करून घेता येईल, प्रत्येकाचं एक विजन आहे, प्रत्येकाचे काही विचार आहेत. आणि त्या दृष्टीनं आपल्याला मुख्य प्रवाहामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून शेवटी काय तो सर्वगुणसंपन्न नसतो, त्याला सगळं कळतं असं काही नसतं. आणि ते तसंच असलं पाहिजे की त्याला असं वाटलंच नाही पाहिजे मला सगळं कळतंय, त्याला हेच वाटलं पाहिजे की मला कमी कळतं, लोकांना जास्त कळतं, आणि ती लोकं माझ्यावर आली तर एकत्रितपणे हे Pune देशातली नाही तर मला असं वाटतं जगाच्या नकाशावरती एक चांगलं शहर, सर्वोत्तम शहर
नाही, नक्कीच हे ऐकून बरं वाटलं, कारण Pune हे एक उद्योगनगरी आहे. आपण जर का बघितलं तर काही क्षेत्रात, एस्पेशली म्हणजे आता ऑटोमोबाईल मॅन्युफॅक्चरिंगमध्ये Pune तर भारतातलं पहिल्या पहिल्या जागेवरती असेल, किंवा इंजिनिअरिंग एक्सपोर्ट जे आपण म्हणतो त्याच्यामध्ये भारत किंवा Pune जिल्हा हा भारतातल्या पहिल्या नंबरवरती आहे. सॉफ्टवेअरमध्ये पण आपण पहिल्या नसलो तरी पहिल्या पाचात नक्कीच आहोत. असे बाकी अनेक क्षेत्र आहेत की त्याच्यात आपण पहिल्या पाचात आहोत. आता GST म्हणलं, GST कलेक्शनमध्ये आपण पहिल्या पाचव्या सहाव्यात, तर आपण उद्योगाच्या दृष्टीने खरं म्हणलं तर इतके आपल्याकडे गुण आहेत, तर त्याच्यात अजून पुढे आपल्याला काय करण्यासारखं आहे की आपल्याकडे चांगले चांगले उद्योग बाहेरचे अजून चांगले येऊ शकतील.
कलेक्शनमध्ये.
एक प्रश्न आहे, मी त्याच्याकडे नंतर येणार आहे, पण आधीच म्हणतो की एअरपोर्टचा जो एक मुद्दा आहे आपला, त्याच्यामुळे काही उद्योग आपल्याकडे पूर्वी आले नाही आहेत, पण बाकीचे पण काही मुद्दे आहेत. तर तुम्ही एक लोकप्रतिनिधी म्हणून काय आश्वासनं दिल्या नवीन उद्योगांना आणि आपल्याला काय काय करावं लागेल त्या दृष्टीने?
निश्चितच मला असं वाटतं की उद्योगनगरी हे जे काही आपल्याला एक विशेषण आहे किंवा आपण वैशिष्ट्य आपलं की उद्योगनगरी म्हणून सुद्धा पुण्याचं आपल्या नाव आहे. मला असं वाटतं की शेवटी एखादा विषय जो तो परिपूर्ण करायचा असेल, त्याला जर चालना द्यायची असेल, त्याला समृद्ध करायचं असेल, तर त्याला त्याच्या अनुषंगानं त्याला पूरक वातावरण तयार झालं पाहिजे. त्याला मिळणाऱ्या जे काही सोर्सेस आहेत, सुखसुविधा आहेत, त्याला जे काही हे मिळणार आहे, मग इन्फ्रास्ट्रक्चर असेल, त्याला अनुषंगानं असणाऱ्या काही सुविधा असतील, मला असं वाटतं त्या उभ्या करणं, त्या त्याला देणं ही त्याची गरज असते. आणि तो जर विचार नाही केला तुम्ही, ती जर दृष्टी नाही ठेवली तर मग ते मग नुसतं नावाला राहील ते फक्त, प्रत्यक्ष त्याची ते समृद्ध नाही होणार, ते वाढणार नाही. म्हणून सगळ्यात त्याच्यातला जो मुद्दा तुम्ही आणला तो महत्त्वाचा, आपलं आंतरराष्ट्रीय विमानतळ. आता दोन गोष्टी, एक तर आहे या विमानतळाची क्षमता वाढवणं, त्याचे रनवे आहेत ते थोडेसे अजून त्याला काही एक्सपान्शन करणं, आणि पुरंदरचं आंतरराष्ट्रीय विमानतळ याच्या संदर्भात आग्रही भूमिका आपल्या मॅनिफेस्टोमध्ये, आपल्या जाहीरनाम्यामध्ये आपला आग्रहक्रम त्यालाच आहे, प्राधान्य त्यालाच आहे की या शहराची जर सर्वार्थानं आम्हाला ग्रोथ करायची, प्रगती करायची, आम्हाला विकासाकडे न्यायचं आहे प्रगत म्हणून शहर म्हणून, तर एअरपोर्ट आंतरराष्ट्रीय विमानतळ ही त्याची गरज आहे. आणि म्हणून केवळ त्याचीच नाही, आत्ताचं आमचं असलेलं एअरफोर्सच्या जागेतलं असलेलं आमचं विमानतळ असेल एअरफोर्सचं आणि ते असेल, या दोन्हीचा विचार आपण केला पाहिजे आणि तो करतोय आम्ही. दुसरं, नवी मुंबईला विमानतळ होतं आहे आंतरराष्ट्रीय, तर पुढच्या काळामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून थेट पुण्यावरनं रेल्वे मार्ग इथून थेट एअरपोर्टला हाही विचार आपण करतोय. त्यामुळे हा सगळा विचार निश्चितपणे करतोय आपण आणि त्यामुळे आम्हाला आमच्या शहराच्या प्रत्येक विषयाचा बारीक बारीक विचार केला पाहिजे. मी म्हटलं की आमच्याकडे सगळं आहे पण आम्ही ते वापरत नाही. मी म्हणालो टॅलेंट आहे पण वापरत नाही. असे प्रश्न, असे विषय ज्यावेळेला पुढे येतील त्यातली तज्ज्ञ माणसं, त्यातली माणसं, ती व्यवस्था, ती संस्था याला जर आपण त्याच्यात इन्व्हॉल्व केलं, सहभागी करून घेतलं, तर मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी पुढच्या काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीने करता येईल. आणि म्हणून या काही 2, 4, 5 वर्षाचे विषय नाही मांडले तुम्ही जर म्हणताय ते, हे पुढच्या 50 वर्षाचा विचार आहे या शहराचा.
बरोबर आहे.
आणि म्हणून मला असं वाटतं की तीच दूरदृष्टी असली पाहिजे, ती राजकीय इच्छाशक्ती आमच्यामध्ये असली पाहिजे आणि आम्ही 100% त्याच्यावरती काम केलं पाहिजे.
नाही, ही दूरदृष्टी फार महत्त्वाची, कारण बरेच वर्ष पूर्वी असं वाटायचं की आपण गेल्या 30-40 वर्षात पुण्याचा हा विचारच झाला नाही आहे. म्हणजे आपण प्रत्येक वेळेला पुढच्या 1 वर्षाचा, 2 वर्षाचा, 3 वर्षाचा विचार करत गेलो. त्यातला दुसरा मुद्दा जो तुम्ही आत्ता म्हटलात तो म्हणजे रेल्वेचा. रेल्वे पण पुण्यात म्हणावं त्याप्रमाणे जाळं वाढलं पाहिजे, ते ट्रॅक्स वाढले पाहिजे. Pune मुंबई तुम्ही म्हटलात, त्यात खरं आपल्याला खूप जास्त रेल गरज आहे.
अगदी
पुढे अजून एक पुढचा मुद्दा मांडतो, तो कदाचित म्हणजे तुम्ही लोकप्रतिनिधी झालात तर तुम्ही तो मोदींकडे स्वतः मांडू शकाल अशी माझी इच्छा आहे की बुलेट ट्रेन पण आपल्यापर्यंत यायला पाहिजे. <laughs> तर त्या संदर्भात तुम्ही काय म्हणाल?
बुलेट ट्रेनचा विषय आहे, वंदे भारतचा विषय आहे. त्यामुळे शेवटी तुम्ही एकदा गेल्यानंतर दुसरा काही विचार नाही केला, माझ्या शहराला मला काय काय देता येईल, माझं शहर सगळ्या बाजूने तिथं झालं, माझ्याकडे का नाही झालं, तिथं होतंय का माझं आधी त्याच्या आधी कसं झालं पाहिजे, हा विचार ज्यावेळेला लोकप्रतिनिधी करायला सुरुवात करेल ना की अरे जगात दिसते, माझ्या शहरात का नाही दिसत आहे.
बरोबर.
म्हणजे सहज आपण कधी परदेशात गेल्यानंतर पाहतो, तिथली नदी पाहतो, तिथला नदीकाठ पाहतो, तिथली पब्लिक ट्रान्सपोर्ट पाहतो, तिथला एअरपोर्ट पाहतो, सगळ्या गोष्टी असं स्वाभाविक एक सेकंदात लगेच विचारतात माझ्याकडं का नाही, माझ्या शहरात. मला असं वाटतं जेव्हा हा नागरिक नाही, लोकप्रतिनिधी जेव्हा हा विचार करायला सुरुवात करेल ना तेव्हा सगळ्या गोष्टीला चालना मिळेल. त्यामुळे बुलेट ट्रेन हे स्वप्न जरी असले तर ते जसं मेट्रोचं स्वप्न पुण्याकरांचं वाटलं नाही आमच्या पिढीलाही होईल ते, ते पूर्ण झालं.
नाही, हे खूप महत्त्वाचं आहे तुम्ही म्हणलात, कारण मला आठवतंय तुम्ही काही महिन्यापूर्वी तुमचे काही फोटो युरोपमधले ट्रिपचे टाकले होते, तर तुम्ही तिथल्या बुलेट ट्रेन आणि फास्ट ट्रेनमधनं स्वतः प्रवास केल्यावरती तुम्हाला लक्षात आलं असेल की आपल्याला काय काय आपल्याला काय अजून आलेलं नाही आणि ते आलं तर आपल्या लोकांची किती आणि या काय काय ज्या गोष्टी आहेत त्या पूर्वी असं समज होतं की या सगळ्या फास्ट ट्रेन करणं किंवा विमानतळ बांधणं किंवा चांगले रस्ते बांधणं ही लक्झरी, आता ही लक्झरी नाही आहे, ही आता सामान्य माणसाला कॉमन गरज झालेली आहे ज्यांनी आपली प्रगती पुढे होईल.
हां, हो हो, हां, अगदी हो, नाही, ही गरज झाली, गरज झाली आता. अगदी अगदी.
यातलाच तुम्ही जो एक मुद्दा मांडलात त्यात म्हणजे पुण्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आणि लोकांच्या सगळ्यात आवडता मुद्दा म्हणजे सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा. तुम्ही याच्याबद्दल पूर्वी पण बरेच बोललेले आहात, पण मेट्रो हे खूप चांगली कामगिरी गेल्या 5-6 वर्षात झालेली आहे, ती पुढे कशी नेता येईल आणि त्याला लास्ट माईल कनेक्टिव्हिटीबद्दल ते सगळे बोलतायत की त्या बसेसची व्हायला पाहिजे, त्याच्याबद्दल तुमची योजना काय असेल?
मी लास्ट माईल कनेक्टिव्हिटीविषयीच मी वारंवार बोलतोय आता की नुसती मेट्रो होऊन चालणार नाही, आम्हाला शेवटच्या माणसाला त्याचा वापर करता आला पाहिजे. मग तो काय करतो, एक तर तिथपर्यंत मेट्रोच्या स्टेशनपर्यंत मला जायचं आहे, पण मी इथून कसं जाणार, मी 1 किलोमीटरवरती स्टेशन आहे माझ्या घरापासून, मग तिथं कसं जाणार, ज्या स्टेशनला मी उतरतोय मग तिथून मला परत 1 किलोमीटर जायचं, तर मग तिथून मी परत काय गाडी बोलवणार, रिक्षा जाणार, हे अशक्य आहे.
बरोबर.
म्हणून PMPML आणि मेट्रो हे इंटिग्रेट करायचा विचार, याच्यात हे एकत्र काम केलं पाहिजे. आमचा विचार आज की एकच तिकीट काढलं जाईल आणि त्याच्यावरती दिवसभर तुम्ही मेट्रोत फिरा, बसमध्ये फिरा. पण मग काय केलं, आता एक उदाहरण बघा, रामवाडी वनाजला आम्ही जर बसलो, मला एअरपोर्टला जायचं आहे आपल्या ह्या मार्गावरती, तर आता रामवाडी शेवटचं स्टेशन आहे आपलं, पुढचा विचार आपण एअरपोर्टपर्यंत करणार, त्याचा एक्सपान्शनचा विचार आता ऑलरेडी वाघोलीचं झालं आहे, तर मग तिथं आम्ही लगेच एक शटल सेवा ठेवली आहे आता, बस सेवा.
बरोबर.
तिथं उतरलं तुम्हाला एअरपोर्टला, तिथून उतरून 5 मिनिटात एअरपोर्टला तुम्ही जाल, म्हणजे इथून 20 मिनटं आणि तिथून 5 मिनटं. ज्याला 1 तास 1.5 तास लागतो एअरपोर्टला कोथरूडमधल्या माणसाला जायला, कर्वेवरचा, तो आता 20 मिनिटात एअरपोर्टला पोहोचणार. हाच विचार आम्ही आता पुढच्या काळामध्ये केला की PMPMLच्या बसेसची संख्या वाढवणं, मेट्रो आणि PMPL हा एकत्रितपणे पुढच्या काळामध्ये काम करणं, लास्ट माईल कनेक्टिव्हिटीचा जो मूळ उद्देश आहे तो त्याच्यातनं सफल करणं. शेवटी मेट्रोचं विस्तारीकरण नुसतं करून नाही चालेल, त्याला हे जोडावं लागेल.
बरोबर.
आणि म्हणून मार्ग तर वाढवायचेत पण बसेसही वाढवायच्यात आणि एकत्रितपणे हा सगळा एकत्र हा सगळा प्रवास लोकांना हवं तिथं बस मिळेल, हवे तिथं मेट्रो उपलब्ध होईल, याच पद्धतीनं आपण काम करणार.
त्याच्याशी त्या अनुषंगाने एक दुसरा मुद्दा असा येतो आणि जो आपण बऱ्याच वेळेला बोलला जातो तो म्हणजे रस्त्यांचा. आज असं आहे की तुम्ही जर का बघितलं तर भारतातल्या रस्त्याची डेन्सिटी, रोड डेन्सिटी एक कुठल्याही अर्बन प्लॅनिंगमध्ये एक आकडा धरला जातो, तो जगात मोठ्या शहरांना, चांगल्या शहरांना, म्हणजे अगदी लंडन, न्यूयॉर्क, पॅरिस म्हणतो, ते 15-20% म्हणजे ते म्हणतो ते पब्लिक ट्रान्सपोर्ट खूप चांगलं आहे, तिथे रस्त्यांची संख्या पण खूप जास्त असते एरियाची, ती भारतातल्या बहुतेक सगळ्या शहरात 10%पेक्षा कमी आहे आणि पुण्यात ती अजून कमी आहे. तर पुण्यात आपल्याला प्रायव्हेट व्हेकल्स जाऊ दे, आपल्याला सार्वजनिक वाहतूक व्यवस्था हवी आहे, त्याच्याकरता बसेस हव्यात, पण त्याच्याकरता सुद्धा रस्ते हवेत. तर आपल्याकडे तो एक मुद्दा असा आहे की रस्ते वाढवायचे म्हणले की आपल्याकडे बऱ्याच वेळेला प्रश्न निर्माण होतात, पर्यावरणाचा प्रश्न येतो, पर्यावरण खूप महत्त्वाचं आहे, पण रस्ते मग वाढवायचे कसे? मग ते एलिव्हेटेड बांधायचे का, काही अंडरग्राऊंड टनल बांधायचे का? आता मी प्रभात रोड भागात राहतो, तिथे आमच्याजवळ एक टेकडी आहे, तिथे बरेच दिवस एक जुना मुद्दा आहे की तिथला एक रस्ता आहे किंवा तिथे टनल करता येईल का? आणि हे पुण्यात सगळ्या भागात तळजाईच्या बाजूला सगळीकडे हा प्रश्न आहे. तर हा म्हणलं तर तसा थोडा नाजूक विषय आहे, कारण पर्यावरण पण काही लोकांना खूप स्ट्रॉंग भूमिका आहे आणि आहे, पर्यावरणाला पण महत्त्व आहे. तर या भूमिकेशी आणि या इश्यूशी तुम्ही कसे डील कराल आणि तुमचं विजन काय आहे याच्याबद्दल?
मला असं वाटतं की मी महापौर असतानाही असे अनेक विषय ज्यावेळेला समोर आले त्यावेळेला तुम्ही तिथे प्रमुख म्हणून काम करत होता, तेव्हा मला असं वाटतं की त्याच्यावरती माझं मत त्यावेळेला तेच होतं, आजही तेच आहे की शेवटी आमच्या शहराची एक ओळख आहे. मी म्हणतो तसं राहण्याचं सर्वोत्तम शहर, मग या शहरातलं आमचं हवामान, या शहरातलं एकूण तिथलं वातावरण, तिथली बाकीची सगळी व्यवस्था, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था, तिथले मला असं वाटतं की हे सगळ्या सगळ्या गोष्टींचा विचार जेव्हा माणूस करतो तेव्हा मग ही माझ्या शहराची ओळख तर कायम ठेवायची आहे मला, पण माझं शहर विकासाकडे न्यायचं आहे, मला प्रगतीकडे न्यायचं आहे.
बरोबर.
डेव्हलपमेंट तर झालीच पाहिजे, पण डेव्हलपमेंट म्हणून टोकाची डेव्हलपमेंट म्हणून मला पर्यावरण नाही मारायचं, मला माझ्या शहराचा प्रदूषण नाही वाढवायचं, त्याचा समतोल नाही मला ढळू द्यायचा, पण नुसतंच पर्यावरणाचा विचार करून माझा शहराचा विकासही नाही थांबवायचा. शेवटी तुम्हाला दोन्ही लागणार आहे. या शहराचा विकासाकडे तुम्हाला जायचं आहे. शहर माझं म्हणतो आपण की देशातलं सर्वोत्तम शहर करायचं आहे, तर ग्रोथही झाली पाहिजे, त्याची डेव्हलपमेंट झाली पाहिजे आणि म्हणून विकासाचे नवे नवे प्रकल्प आले पाहिजेत. लोकसंख्या वाढली, नागरिकीकरण वाढलं. आज आम्ही बघा 518 स्क्वेअर किलोमीटर इतके झालो आमचा विस्तार.
हो,
राज्यातली सर्वाधिक मोठं क्षेत्रफळ असलेली मुंबईपेक्षा मोठे, देशात 3 नंबर.
मुंबईपेक्षा मोठे झालो आपण, मोठे झालो.
आमची लोकसंख्या 60 लाख, 6 मिलियन पॉप्युलेशन, त्याच्यावरती गेलो आहे. मग आम्हाला नुसतं पर्यावरण किंवा नुसता विकास नाही, आम्हाला दोन्ही गोष्टींचा विचार करावा लागेल. वेताळ टेकडीच्या विषयात सुद्धा मी त्यावेळेस भूमिका घेतली की जे नागरिक म्हणते ते करणार, पण ते करताना शेवटी एक पर्यावरण आणि डेव्हलपमेंट यांनी एकात एक हात घालून काम केलं तर मला असं वाटतं दोन्ही उद्देश साध्य होतील. शेवटी इथं व्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाचं मत मांडायला प्रत्येकाला अधिकार आहे, त्याला जे वाटतं शेवटी तो काहीतरी विचार करून माणूस बोलतोय, त्याचं काहीतरी मत आहे ते ऐकून तो घेतलं पाहिजे, त्याच्या मताला त्याचं जे म्हणणं त्याचा आदर तर केला पाहिजे प्रत्येकाचा, मग तो विकासाचा असेल अथवा पर्यावरणाचा असेल. म्हणून मला असं वाटतं की हे सगळं करताना एकात एक हात घालून पर्यावरण आणि विकास, डेव्हलपमेंट आणि पर्यावरण हे एकत्र चाललं पाहिजे आणि तीच माझी कायम भूमिका राहणार.
ही भूमिका ऐकून बरं वाटलं, कारण हा एक मुद्दा असा आहे की जो दोन्ही बाजूला खूप स्ट्रॉंग ओपिनियन्स आहेत म्हणतात तसं आहे, आणि आपल्याला त्यातनं आणि लोकप्रतिनिधी म्हणून त्यातनं मधनं वाट काढणं हे अत्यंत महत्त्वाचं काम आहे. याच्याशीच रिलेटेड एक दुसरा प्रश्न विचारतो, तो म्हणजे आपल्या नद्यांचा. आपल्या पुणेकरांना मुळा मुठा भयंकर आवडत्या नद्या आहेत आणि आपलं पूर्ण शहर या नद्यांच्या बाजूने आहे. तर त्या रिव्हर क्लिनिंग प्रोजेक्ट जे आहे, जायकाचं पूर्वी जे झालं, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल आणि काय पुढे करण्यासारखं आहे त्याच्यामध्ये? कारण आपल्या नद्या आत्ता तरी खूप चांगल्या नाही आहेत, त्या कशा अजून चांगल्या आहेत की लोक साबरमतीचे फोटो बघतात मग म्हणतात तसं आपल्याला का करता येत नाही आहे?
हो, खूप चांगला चांगला मुद्दा तुम्ही सर उपस्थित केला आहे. मी म्हणाल तसं की आम्ही परदेशात गेल्यानंतर पाहतो तिथलं सगळं सौंदर्य, तिथलं स्वच्छता, तिथले हे सगळे, मग आपल्याला स्वाभाविक वाटतं माझी मुळा मुठा का नाही अशी, इथं का नाही आम्हाला वाटत की नदीच्या कडेला जाऊन बसावं, तिथं एखादा वॉकिंग प्लाझा असावा, तिथं एखादा जॉगिंग ट्रॅक असावा, तिथं एखादं कॅफे असावं, तिथं बसावं, मग ते आम्हाला तो फील, आम्हाला तो अनुभव कधी, मला असं वाटतं तेच आपण काम केलं आहे. आज दोन प्रकल्प एका वेळेला चालू आहेत आपल्या नद्यांचे. एक रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंट आहे, म्हणजे नदी पुनर्जीवन आहे आणि नदी सुधार प्रकल्प आहे. आता याच्यामध्ये एका प्रकल्पामध्ये काय होणार आहे, आज आपण म्हणतो आमची नदी चांगली नाही, पण हा विचार बघा ना, का नाही झाला हो 50 वर्ष?
कधीच व्हायला हवा होता.
आत्ता पाणी येते का, आत्ता त्याच्यात येते का टाकतोय.
आपण 50 वर्ष सुवेज त्यात टाकतोय.
मग हा विचार आमच्या काळात आम्ही केला. आज आम्ही हे दोन्ही प्रोजेक्ट जवळ 5,000 6,000 कोटीच्या जवळपास दोन्ही प्रोजेक्ट आहेत जवळपास. आपण जर पाहिलं, आपण PPPवरती काही करतोय आणि काही आपण महापालिका म्हणून करतोय, काही केंद्र सरकारच्या माध्यमातून अनुदान म्हणून. आज मी सांगतो एक प्रकल्प काय आपला, की नदीमध्ये येणारं अशुद्ध पाणी, घाण पाणी जे आहे ते बंद झालं पाहिजे. नाहीतर नदीकाठ सुंदर केला आणि पाणी मात्र जर तिथं स्वच्छ नसेल तर त्या प्रकल्पालाही काही उपयोग होणार नाही, हजारो कोटी वाया जातील.
बरोबर
म्हणून दोन प्रोजेक्ट एका वेळेला चालू आहे. एक म्हणजे आपण जायकाच्या माध्यमातून आपल्याला केंद्र सरकारला निधी आला तर त्यांनी आपल्याला अनुदान दिलं, त्यांनी कर्ज घेतलं पण आपल्याला अनुदान दिलं, 1,000 कोटी केंद्र सरकारनं अनुदान दिलं Pune महापालिकेला.
बरोबर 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 बरोबर.
त्यातनं आपण काय करतोय, आपण त्यातनं STP उभे करतोय, त्यातनं आपण ड्रेनेज लाईन टाकतोय. नदीमध्ये जे काय पाणी येतं ते बंद झालं पाहिजे, त्याचं आत्ता काम चालू आहे. त्याचंही मला वाटतं 60-70% काम जवळपास होत आलं. ते काम चालू जेव्हा पूर्ण होईल तेव्हा नदीमधलं अशुद्ध पाणी बंद होईल, सगळ्यात महत्त्वाचं एक. आणि मग त्याला पॅरलेल अशा पद्धतीनं आपला रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंटचा प्रोजेक्ट चालू आहे. आता ते करताना तुम्ही बघता कामही सुरू झाले, इतकं सुंदर काम झालं, बघायला किती छान वाटते बघा की तिथं हे सगळं होणार आहे जे परदेशात आम्ही पाहतोय, सगळं होणार आहे, ते इथं होणार आहे.
हो.
ज्यांनी नर्मदा आपलं रिव्हर फ्रंट ज्यांनी काम केलं, ज्या कन्सल्टंट कंपनी, तेच काम आपण करतोय आता. मग आम्हाला तिथलं रिव्हरफ्रंट आम्हाला आमचा अनुभव, पण मला असं वाटतं की शेवटी अशा वेळेला सुद्धा जो आम्ही पर्यावरणाने पुन्हा आमचं स्वप्न, आमचा विकास, शहर हे सगळं एकत्र केलं पाहिजे ना. आज NGTची अडचण, NGTमध्ये क्लिअरन्स मिळालं, हायकोर्टात लोकं गेली, हायकोर्टातनं क्लीन चिट दिली.
हो. बरोबर
आज ज्या ज्या तांत्रिक अडचणी, कायदेशीर अडचणी सगळ्या दूर झाल्या.
बरोबर.
मग हे दोन्ही प्रकल्प पुन्हा का त्याच्यावर चर्चा होते, पुन्हा का वादाच्या, अरे नाही ना, हे सगळं करून आलंय ना.
हे सगळं DPR बघायला होता, सूचना हरकती मागवल्या, सगळी प्रक्रिया पूर्ण झाली.
बरोबर.
म्हणून मला असं वाटतं की शहर हे आम्ही कुठं नेणार आहोत, त्याची पुढची दिशा आमची प्रगतीची काय असणार, आमच्या शहराचं भविष्य काय असणार, हाही विचार मला असं वाटतं की दोन्ही गोष्टीचा विचार करताना याचाही विचार झाला पाहिजे.
पुणेकरांनी तुमची एक खूप चांगली ओळख, म्हणजे पुणेकरांना तुमची ओळख गेले 20-25 वर्ष आहे, पण खूप चांगली ओळख महापौर म्हणून झाली आणि त्यावेळेला अत्यंत कठीण वेळेला तुम्ही कोविडच्या वेळेला जे काय काम केलं ते अत्यंत फायद्याचं होतं शहराकरता आणि त्यांना खूप खूप मदत झाली. तर त्यासंबंधी हेल्थ हा एक तुमचा आवडता विषय आहे. तर नवीन कॉलेज असो, एम्स असो, याच्यावरती पण बरीच चर्चा होती आहे, नवीन मेडिकल कॉलेज. तर हेल्थ या विषयावरती पुण्याकरता, म्हणजे आपण Pune सगळ्यात लिवेबल सिटी पाहिजे असं म्हणतो, सगळे पेडेस्ट्रियन फ्रेंडली सिटी म्हणतो, कधी पब्लिक ट्रान्सपोर्ट सिटी म्हणतो, तसं Pune as a healthy city असं काही करण्यासारखा उपक्रम डोक्यात आहे का?
आणि निश्चितच मी म्हणालो तसं जाहीरनाम्यात सगळ्या गोष्टींचा उल्लेख त्याच्यात आपल्याला पाहायला मिळेल. स्वातंत्र्यानंतरची एकमेव महापालिका ज्याला स्वतःचं वैद्यकीय महाविद्यालय मिळालं आणि मला मला त्याचा आनंद वाटतो की मी स्थायी समितीचा अध्यक्ष असताना ती संकल्पना मांडली, त्याला बजेट प्रोव्हिजन केली. लोकांना वाटलं अरे काय मेडिकल कॉलेज कुठं होत असतं का तेव्हा महापालिकेचं, म्हणजे त्याचा लोकांनी अगदी ह्याच्यात काढलं त्या विरोधकांनी.
बरोबर.
पण मी महापौर होईपर्यंत, महापौर झाल्यानंतर त्याला खऱ्या अर्थानं गती मिळाली, स्वतःचं वैद्यकीय महाविद्यालय मिळालं. म्हणजे काय होणार आहे, तर आमची आरोग्य यंत्रणा आता सक्षम होणार आहे. आमची आरोग्य यंत्रणा म्हणजे आम्हाला हक्काचे डॉक्टर्स मिळतील, आम्हाला नर्सेस, म्हणजे काय होईल, मेडिकल पॅरामेडिकल स्टाफ आम्हाला आमचा हक्काचा मिळेल.
बरोबर. बरोबर.
मग आमचे फ्लू क्लिनिक्स आहेत, आमचे मॅटर्निटी होम्स आहेत, आम्हाला त्याचं ते तर सक्षम होईल. पण आज या कोविडच्या काळात दोन मोठे हॉस्पिटल आमचे तयार झाले.
बरोबर.
कोविडच्या काळात खूप सक्षम झालो आपण, आपल्याला अंदाजही नाही आला.
नक्कीच.
दोन 400-400 बेडची मोठी हॉस्पिटल आज बाणेरमध्ये उभी राहिली. आज ICU beds असतील, आज आमचे व्हेंटिलेटर्स असतील, आज हजारोंच्या संख्येने तयार झाले. ऑक्सिजन जनरेशन प्लांट आमचे 13 तयार झाले, तयार आहे.
हो.
ही आज भविष्यात असं कुठलंही संकट आलं तर आम्हाला कुणाचीच गरज नाही लागणार, आम्ही एवढे सक्षम झालो. आता मला असं वाटतं एम्सचा विषय असेल, एम्स ह्याचा आग्रह आपला आहेच आहे, आपल्याला ते करायचंच आहे पुढच्या काळामध्ये. आणि त्यामुळे सर्व अर्थानं ससून आम्हाला अजून चांगलं सक्षम करता येईल, ससूनमध्ये चांगल्या फॅसिलिटीज उपलब्ध कशा करून देता येतील.
नक्कीच.
आज महापालिकेची फ्लू क्लिनिक्स असतील, छोटी छोटी हॉस्पिटल असतील, ती चांगली कार्यक्षम पद्धतीने कशी चालली पाहिजेत, ह्या तिन्ही स्तरावरती मला असं वाटतं काम करायचं आहे. आजही आपल्या शहराची आरोग्य यंत्रणा त्या मानानं इतर शहरांच्या तुलनेत खूप चांगली आहे. महापालिकेच्या असंख्य योजना आपण आपल्या काळामध्ये तयार झाल्या. म्हणजे श्यामाप्रसाद मुखर्जी डायग्नोस्टिक सेंटर उभी राहिली, आपल्या अपघात विमा योजना डॉक्टर श्यामाप्रसाद हे पंडित दीनदयाळ उपाध्याय अपघात विमा योजना नव्याने सुरू झाली.
नक्कीच.
आज शहरी गरीब योजनेतनं आज असंख्य हजारो लोकांना महापालिकेच्या माध्यमातनं आज वैद्यकीय सेवा आणि आर्थिक स्वरूपात मदत मिळते आहे. आज पुढच्या काळामध्ये केवळ महापालिका नाही, राज्य सरकारची सुद्धा MGBP जी आहे, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, ती योजना असेल, केंद्र सरकार, अशा अनेक गोष्टीवरती खूप चांगल्या पद्धतीनं पुढच्या काळात काम करून या शहराची आरोग्य यंत्रणा ही सुदृढ करणं, सक्षम करणं हा नक्कीच आमचा प्राधान्याचा विषय आहे.
धन्यवाद. वेळ कमी आहे, एक शेवटचा प्रश्न विचारतो, थोडा इन्फॉर्मल <laughs> प्रश्न विचारतो. तुम्ही स्वतः एक स्पोर्ट्समनच म्हणायला पाहिजे, म्हणजे रेसलिंग एक प्रकारचा स्पोर्ट्सच आहे आणि तुमचा तो आवडता विषय आहे. तर Pune ही क्रीडानगरी म्हणून पण आपण खूप वेळा ओळखला जातो, तर त्या फील्डमध्ये खूप काय काय करण्यासारखं आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल? आणि जर का तुम्ही दिल्लीला निवडून गेलात तर तुम्हाला पुण्याला कदाचित आज न उद्या कधीतरी परत एखादा क्रीडा मंत्री मिळण्याची शक्यता आहे का?
भविष्य काही माहिती नाही, <laughs> आपलं दिलंय ते काम करायचं असाच विचार करणार कार्यकर्ता आहे. संघटनेत दिलं संघटनेत काम करू, लोकप्रतिनिधी म्हणून संधी दिली तर तिथं काम करू. जसं पक्षाचा मी महाराष्ट्राचा सरचिटणीस म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे, मला दिलेलं काम करतो. मला पश्चिम महाराष्ट्र दिलं, मला काही जबाबदारी दिली, मी प्रवास करतो, फिरतो, संघटना वाढीचं काम करतो, विस्ताराचं काम करतो, ते केलं, ते करतो. महापौर म्हणून जबाबदारी दिली, शहराचा नागरिक म्हणून मी महापौर म्हणून माझं काम केलं पाहिजे. पुढं काय मला माहीत नाही. आता लोकसभेचा उमेदवार आहे, पुणेकर निवडून देतील, पुढचं काम हाताला जे मिळेल ते करायचं. माझं शहर देशातलं मला Pune माझं सर्वोत्तम करायचं, हे माझ्या डोळ्यात संकल्प आहे. मी ते पूर्णपणे त्यासाठी सर्वस्वपणाला लावणार काम करणार. क्रीडानगरी हा विषय जो आहे की 100% या पुण्यानं राज्याला नाही देशाला मोठे खेळाडू दिले, सन्मान दिला. आज पुण्यामध्ये कमीत कमी 450-500 छत्रपती शिवछत्रपती अवॉर्डी या शहरामध्ये राहतात, पुरस्कार देणार अर्जुन अवॉर्ड या Pune शहरात राहतात.
बरोबर.
आज आमचे शांताराम जाधव, शकुंतला कटाकर या ठिकाणी काका पवार, अशी अनेक मंडळी मोठी दिग्गज माणसं म्हणजे ज्यांना अर्जुन पुरस्कार आहे, छत्रपती पुरस्कार. त्यामुळे मला असं वाटतं की बालेवाडीसारखं एक मोठं स्टेडियम आमच्या या पुण्यामध्ये आज उभं आहे. त्यामुळे क्रीडानगरी, क्रीडा विभागा माध्यमातून त्या त्या क्षेत्रामध्ये सुद्धा आमच्याकडे टॅलेंट खूप आहे. कुठला खेळ नाही असं की तो पुण्यात खेळला जात नाही.
नक्कीच
म्हणजे आमच्या खो खोपासून ते क्रिकेटपर्यंत आज सगळे खेळ पुण्यात खेळले जातात आणि चांगले प्रतिभावंत खेळाडू या पुण्यामध्ये आजही आहेत, जे आज प्रॅक्टिस करतात, पुढच्या काळामध्ये या देशाचं भविष्य. मला असं वाटतं की पुण्यानं, या शहरानं आज पुढच्या काळामध्ये ऑलिम्पिकमधलं एखादं पदक पुण्याला मिळवून देण्यासाठी म्हणून काय तर नुसतं बोलून नाही, त्यासाठी काय करता येईल.
नक्कीच.
आशियाई स्पर्धा असेल, आमच्या राष्ट्रकुल स्पर्धा असतील, नॅशनल गेम्स असतील, याच्यामध्ये पुण्याचं प्रतिनिधित्व आम्हाला दिसलं पाहिजे. म्हणून सर्व खेळांना एक चांगल्या पद्धतीनं त्यांना प्रोत्साहन देणं, त्यासाठी केंद्रातनं म्हणून काय काय करता येईल आपल्याला, यासाठीचं माझा डोक्यात काही प्लॅन आहे. त्याला खूप वेळ लागेल, पण मी निश्चितपणे मी स्वतः खेळाडू असल्यामुळे मला त्याची एक कल्पना आहे, मला त्याचं आवाक आहे, मला त्याच्याबद्दलची एक माझी व्हिजन आहे. ते 100% या शहराचा खासदार म्हणून तुमच्या मी बोलण्यापेक्षा ते कृतीतनं पुढच्या काळात दिसेल.
पुण्यातल्या हजारो खेळाडूंना हे ऐकून नक्कीच बरं वाटेल. मी म्हटलं तसं विषय खूप आहेत, पण आपल्याकडे वेळ थोडा आहे, त्यामुळे परत एकदा तुमचे मनापासून धन्यवाद या गप्पा मारल्याबद्दल आणि तुम्हाला all the best for the elections.
खूप धन्यवाद. Thank you Amit sir, धन्यवाद.
नमस्कार, thank you.